लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. आठवड्याभरापासून शहरासह धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे इचलकरंजीत पंचगंगा नदीतील पाणी पातळीतील वाढ कायम आहे. बुधवारी सायंकाळी ती सहासष्ट पूर्णांक दोन फुटावर पोहोचली होती. पंचगंगा आता इशारा पातळीपासून अवघ्या दोन फूट लांब आहे. पंचगंगेची इशारा पातळी अडुसष्ट फुटावर तर धोका पातळी एकाहत्तर फुटावर आहे. त्यामुळे महापुराच्या आठवणींना पुन्हा उजाळा मिळत असून पुराचा फटका बसणाऱ्या नागरिकातून भीती व्यक्त होत आहे. दरम्यान इचलकरंजीकडून शिरदवाडकडे जाणारी वाहतूक बंद करण्यात आली असली तरी शिरदवाडकडून पूर पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. शिरदवाड इथून दुचाकीवरून मोठ्या पुलावर येऊन फोटो सेशन, सेल्फी घेणे सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाने एखादी दुर्घटना घडण्यापूर्वी या गोष्टींना आळा घालावा अशी मागणी होत आहे. सलग आठ दिवस धरण पाणलोट क्षेत्रात सर्वत्र संततधार पाऊस सुरू असून त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. शिवाय धरणातूनही काही प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुराचे पाणी नदीवेस नाका परिसरातील स्वामी समर्थ मंदिरापर्यंत पोहोचले असून आवाडे सबस्टेशन, शेळकेमळा ते जॅकवेल मार्गावर पाणी आले आहे. गत चोवीस तासात पाणी पातळी दीड फुटांनी वाढ झाली असून बुधवारी सायंकाळी पाणी पातळी सहासष्ट पूर्णांक दोन फुटावर पोहोचली होती. सध्या अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने त्याचा दिलासा असला तरी तेथील विसर्ग आणखीन वाढण्याची मागणी होत आहे. दरम्यान पाणी पातळीत सतत वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी बुधवारी पूर परिस्थितीची पाहणी करून प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना दिल्या. यावेळी शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, स्वच्छता निरीक्षक विनोद जाधव, संग्राम भोरे, आपत्ती व्यवस्थापन विभागातील संजय कांबळे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. यशोदा पूल बांधकामाच्या ठिकाणी पाणी आल्याने कर्नाटककडे जाणारी वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. त्यामुळे या मार्गावर एस टी महामंडळाच्या सर्व फेऱ्या रद्द झाल्याने त्याचा फटका महामंडळाला बसत आहे. तर नदीपलीकडील गावातून इचलकरंजीत रोजगार, शिक्षणासाठी येणाऱ्यांना अब्दुललाट, कुरुंदवाड, शिरोळ किंवा हुपरी, इंगळी, रुई, कबनूर मार्गे यावे लागत असल्याने मानसिक व आर्थिक त्रास सोसावा लागत आहे.